मी मनीषा, तुम्हा सर्व मैत्रिणींचे मनापासून स्वागत. कालच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की आपल्या मापाचा फोर टक्स ब्लाऊजचं कटिंग आपल्याला डायरेक्ट कापडावरती कशा पद्धतीने मार्किंग करायचं असतं ते सुद्धा शिकवलेलं आहे. आणि ब्लाऊजच्या उंचीनुसार वरून येणारा टक्स पॉईंट आपल्याला किती घ्यायचा असतो, आपल्या साईज अनुसार छातीचा टक्स आपल्याला किती टाकायचा असतो ते सुद्धा मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये शिकवलेलं आहे आणि खूप सोपं करून सांगितलं. आता इथे लक्ष द्यायचं आहे, आज आपण बघणार आहोत छातीचा टक्स मार्किंग केलेला कशा पद्धतीने आपल्याला हे टक्स आहेत का ते कशा पद्धतीने आपल्याला ही शिलाई करायची आहेत, पाठीचा टक्स आपल्याला कशा पद्धतीने परफेक्ट शिलाई करायचा असतो आणि पट्टी आपल्याला कशा पद्धतीने जोडावी लागते ते सुद्धा मी तुम्हाला शिकवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. सर्वात आधी आपल्याला पाठीच्या भागाची शिलाई करून घ्यायची आहे. बघू शकता हे टक्स मार्किंग केलेलं आहे, इथे सुद्धा कट मारलेला आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. हे पहा, इथे सुद्धा तुम्हाला मी मारून ठेवायला सांगितलेला होता. आता हे ओपन करायचं आहे. आता इथे बघू शकता इथे सुद्धा मार्किंग आहे आणि इथे सुद्धा आपलं मार्किंग आहे. थोडंसं मोठं करायचं अशा पद्धतीने बघू शकता इथे इथे सुद्धा थोडंसं मार्किंग झालेलं आहे. खडूने जर मार्किंग केलं ना, दोन्ही सुद्धा बाजूला अशा पद्धतीने जर मार्किंग केलं थोडंसं तरी ह्या बाजूला तुम्ही दिसतं, एवढं फक्त हे लक्षात ठेवायचं आहे. मग त्याच्यावरती असं तुम्ही मार्किंग करू शकता. हे झालं व्यवस्थित मार्किंग, फक्त हे सेमच झालं पाहिजे ते लक्षात घ्यायचं आहे, म्हणजे आपलं फिटिंग करताना व्यवस्थित होतं ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे बघू शकता अशा पद्धतीने हे टक्स आपल्याला पकडायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने. आता इथे बघू शकता मध्यावरती हा कट मारलेला आहे, बरोबर आला पाहिजे. आता इथे टक्स देताना काय करायचं, हे पहा इथून सुरुवात करायची आहे आणि वरच्या बाजूला कमी कमी येत घ्यायचं आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने सावकाश आणि सविस्तर करायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने, हे पहा इथपर्यंत एकदम असं कमी कमी करत घेतलेलं आहे. बघू शकता इथे मी आता तुम्हाला मी दाखवते पण, हे पहा इथून घेतला मी आणि वरच्या बाजूला मी एकदम असा कमी कमी करत घेतलेला आहे. हे पहा अशा पद्धतीने इथून. आता इकडची बाजू त्याच्यावरतीच परत एकदा डबल घ्यायची आहे आपल्याला शिलाई करून. हे पहा अशा पद्धतीने, हे पहा अशा पद्धतीने आपला हा टक्स शिलाई करून तयार झाला. हे पहा बघू शकता इथे एकदम असा व्यवस्थित सुद्धा आलेला आहे. अशाच पद्धतीने हा सुद्धा आपल्याला शिलाई करून घ्यायचा आहे. पहा इथे सुद्धा काय करायचं, अशा पद्धतीने व्यवस्थित पकडा. इथे पकडताना हे पहा हे सुद्धा मार्किंग बघू शकता इथे, हे पहा अशा पद्धतीने पकडा. इकडच्या बाजूला घेतलं तरी सुद्धा चालेल. आता इथून सुरुवात करायची आहे. हे पहा अशा पद्धतीने आणि वरती कमी कमी करत घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने. आता इथपर्यंत आपलं झालेलं आहे. आता परत एकदा त्याच्यावरती इथूनच घ्यायचं आहे, त्याच्यावरतीच परत एकदा डबल शिलाई अशा पद्धतीने बघू शकता इथे हे व्यवस्थित झालं आपलं इथे सुद्धा. आता इथे दोन्ही सुद्धा आपण बघू शकता. हे पहा हे आपलं व्यवस्थित झालेलं आहे. आता इथे पाठीची पट्टी जोडायची असेल तर कशा पद्धतीने जोडायची आहे हे आपण पाठीच्या पट्ट्या सुद्धा काढलेल्या होत्या कालच्या व्हिडिओमध्ये. आता जर पुरत नसेल तर काय करायचं, एकाला एक जॉईन करून घ्यायची अशा पद्धतीने बघू शकता हे ठेवून घ्यायचं. ही पूर्ण आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने शिलाई करताना व्यवस्थित आणि जास्त पकडा ते लक्षात घ्यायचं आहे, सर्वात आधी महत्त्वाची गोष्ट. हे पहा अर्धा इंच पकडलं तरी चालेल. आता इकडे हे पहा अशा पद्धतीने हे पकडायचं आहे. आता ही बाजू ह्या बाजूला घ्यायची, दापटीप टाकायची आहे. हे पहा अशा पद्धतीने, आणि दापटीप टाकताना कंपल्सरी टाकत जा. असे जर जॉईंट जर आला तर दापटीप टाकत जा, ते लक्षात घ्यायचं आहे, खूप महत्त्वाचं आहे. हे पहा बघू शकता व्यवस्थित झालं. आता इथे हे पहा, अशा पद्धतीने ह्याच्यावरती ठेवायचे आहे. हा टक्स ह्या बाजूला घेतला तरी चालेल, कोणत्याही बाजूला ठेवला तरी चालेल. हे पहा, ही बाजू ह्या बाजूला गेली तरी चालते, ही बाजू ह्या बाजूला गेली तरी सुद्धा चालते. आता इथे आपल्याला पट्टी जोडून घ्यायची आहे. अशा पद्धतीने वरती ठेवायचं आहे आणि कंपल्सरी अर्धा इंच शिलाईमध्ये पकडत जा, कारण की आपण काय करतो मार्किंग घेताना इथे अर्धा इंच घ्यायचं असतं आणि वरच्या बाजूला अर्धा इंच, त्यासाठी दोन्ही मिळून आपण एक इंच घेत असतो, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे किंवा तुम्ही मार्किंग करून ठेवा, आपल्याला किती घ्यायचं आहे, आपल्याला अर्धा इंच घ्यायचं आहे. हे पहा, असं मार्किंग लगेच करून ठेवलं तरी सुद्धा चालेल किंवा असं थोडंसं मार्किंग करत घेतलं तरी सुद्धा चालेल, फक्त तेवढं तुम्ही हे लक्षात घ्यायचं आहे. आता बघू शकता इथे जास्त असं शिलाईमध्ये कमी पकडायचं नाहीये, ते लक्षात घ्या. हे पहा, आता इथून सुरुवात करायची आहे, एकदम सावकाश करायचं आहे आणि सविस्तर. हे पहा, एकसारखी आली पाहिजे आपली शिलाई सुद्धा अर्धा इंच पकडताना. हे पहा, अशा पद्धतीने मार्किंग करून घ्या म्हणजे तुमच्या लक्षात येईल बरोबर. हे पहा, अशा पद्धतीने बघू शकता इथे जास्त असं शिलाईमध्ये कमी पकडायचं नाहीये, ते लक्षात घ्यायचं आहे. शिल्लक राहिले तरी असं कट करून टाकू शकतो. आता दापटीप टाकायची आहे, लक्ष देऊन बघायचं आहे. पहा, अशा पद्धतीने हा कपडा इकडच्या बाजूला घ्यायचा. आता आपण पूर्ण शिलाई मारून घेतली व्यवस्थित. आता इथे लक्ष द्यायचं आहे. पहा, हा कपडा इकडच्या बाजूला घ्यायचा, इथे बरोबर कडेला दापटीप आली पाहिजे. हे पहा, लक्षात घ्या, इथे बरोबर कडेला आपली शिलाई इथे आहे, इकडच्या बाजूला घेतला आपण. हे पहा, अशा पद्धतीने इथे बरोबर कडेला दापटीप आपली आली पाहिजे. हे पहा, अशा पद्धतीने हा कपडा इकडच्या बाजूला घ्या, लक्षात घ्या फक्त. हे पहा, अशा पद्धतीने तुम्हाला त्यासाठी मी सावकाश सांगत आहे. हे पहा, अशा पद्धतीने नवीन असेल त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. बघू शकता इथे एकदम मी कडेकडेला घेतलेली आहे, तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने करायचं आहे. हे पहा, बघू शकता इथे. हे पहा, हे झालं आपलं व्यवस्थित. जरी शिल्लक राहिलं तरी सरळ लाईनीमध्ये ते कट करून टाका. हे पहा, हे झालं व्यवस्थित. आता इकडच्या बाजूला घ्यायचं आहे. पहा, अशा पद्धतीने आपण हे शिलाई केलेलं आहे. आता इथे काय करायचं आहे, पहा थोडंसं दुमडून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने थोडीशी घडी करून घ्यायची म्हणलं तरी चालेल. हे पहा, अशा पद्धतीने घडी करून घ्यायची, परत ह्याच्यावरती ठेवून घ्यायचं. बघू शकता इथे, हे पहा अशा पद्धतीने परत एकदा दाखवते. हे पहा, अशा पद्धतीने थोडीशी घडी करून घ्यायची आणि परत ह्याच्यावरती ठेवून घ्यायचं. पट्टीचा कपडा जास्त वापरा म्हणजे दिसायला व्यवस्थित दिसतो. तुम्हाला काल सुद्धा हे समजून सांगितलेलं आहे. म्हणजे पट्टी सुद्धा एकदम असा छोटा कपडा घेऊ नका, ते लक्षात घ्यायचं आहे. पट्टी सुद्धा दिसायला आपली व्यवस्थित दिसली पाहिजे, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे बघू शकता, किंवा नसेल पुरत तर तुम्ही अस्तरच्या कापडाची ह्या कलरची काढली तरी सुद्धा चालेल, ते तुम्ही हे लक्षात घ्यायचं आहे. तर हे झालं. आता इथे असं ठेवून आता अशा पद्धतीने ह्याच्यावरती ठेवून घ्यायचं. बघू शकता इथे, इथे ना पाच नंबरची शिलाई मारा, इथे एकदम कडेकडेला तरी सुद्धा चालेल, किंवा शिलाई ठेवली तरी सुद्धा चालतं, पण तुम्ही चार नंबरची किंवा तीन नंबरची मारू शकता. जर तुम्हाला पाच नंबरची शिलाई मारायची असेल तर तुम्हाला हात शिलाई करावी लागणार, ते लक्षात घ्यायचं आहे. जर हात शिलाई तुम्हाला नसेल करायची तर तुम्ही चार किंवा तीन नंबरची शिलाई इथे मारू शकता, पण कस्टमरचा जर ब्लाऊज आला तर तुम्हाला इथे पाच नंबरची शिलाई मारून तुम्हाला हात शिलाईच करावी लागणार आहे, ते लक्षात घ्यायचं आहे.
बघू शकता इथे अशा पद्धतीने आपण इथे आता इथे व्यवस्थित पकडा, फक्त एकसारखं आलं पाहिजे, ते लक्षात घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला शिलाई मारत मारत पुढच्या बाजूला घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने व्यवस्थित होतं, मग ते सावकाश व्यवस्थित खेचू नका. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे. पहा अशा पद्धतीने एकसारखं सुद्धा आपलं इथे झालेलं आहे. बघू शकता इथे व्यवस्थित झालेलं आहे. तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने करायचं आहे. हे पहा बघू शकता इथे. हे पहा अशा पद्धतीने आपली पट्टी जोडून झाली. इथे तुम्ही आवडीनुसार सुद्धा शिलाई मारू शकता. जर तुम्हाला हात शिलाई करायची असेल तर मग हात शिलाई करून मग नंतर पाच नंबरची शिलाई तुम्ही काढू शकता, ते लक्षात घ्यायचं आहे. हे पहा बघू शकता अशा पद्धतीने जर छोटी ठेवायची असेल तर छोटी ठेवा, तुमच्या आवडीनुसार करू शकता. हे पहा अशा पद्धतीने पट्टी आपली जोडून झालेली आहे. फक्त कपडा जोडताना खेचून लावू नका, तेवढं फक्त हे लक्षात घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला ब्लाऊजचे टक्स मार्किंग केलेले आहेत. बघू शकता कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला समजावून सांगितलं, ते टक्स आता इथे आपल्याला शिलाई करून तयार करायचे आहेत. बघू शकता हे मार्किंग खडूने जर तुम्ही मार्किंग केलं तर ह्या बाजूला सुद्धा होऊन जातं. बघू शकता इथे काल सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. हे पहा अशा पद्धतीने तुम्ही समोरासमोर ठेवा, म्हणजे तिथे तुमचं उलट होणार नाही, ते लक्षात घेत असं समोरासमोर ठेवून घ्या. लगेच कटिंग केलं असेल तर हे पहा आता मग इथे हे पहा इथे आहे कट सुद्धा आहे, कट सुद्धा मारून ठेवायला सांगितलं होतं. मग तुम्ही अशी सरळ लाईन घ्या, ह्याच्यावरती आपल्याला किती पकडायचा आहे, हा अर्धा इंच पकडावा लागतो इथला, ते सुद्धा मी तुम्हाला काल सांगितलेलं आहे. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे हे झालं अर्धा इंचचं. आता दुसरा हे मार्किंग हे पहा अशा पद्धतीने तुम्ही इथे करू शकता. इथे बरोबर मध्य आहे, कट आहेत बघा. हे पहा इथे सुद्धा करून घ्या. हे पहा अशा पद्धतीने हे पहा इथलं सुद्धा घ्या करून. हे पहा अशा पद्धतीने त्याच्यावरती शिलाई किती आपल्याला पकडायचं आहे ते सुद्धा मी तुम्हाला काल शिकवलेलं आहे. हे पहा हा सुद्धा घ्यायचा आहे. तुम्ही लाईन मारून घ्या, आपल्याला किती शिलाईमध्ये कालचा व्हिडिओ ज्यांनी पाहिलेला नाही त्यांनी बघा, मी खूप सोपी पद्धत तुम्हाला इथे ते सांगितलेली आहे आणि खूप समजावून सुद्धा सांगत असते, जेणेकरून नवीन असतात ना त्यांच्या हे पटकन लक्षात येत नाही, त्यासाठी सुद्धा हे तुम्हाला मी समजावून सांगत असते. हे पहा अशा पद्धतीने आपल्याला हे करायचं आहे. हे कमी कमी पकडावे लागतात, कमी कमी घेत घेत जायचं आहे. हे पहा हे सुद्धा इथे मार्किंग केलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला तो मार्किंग करावा लागतो. हे सुद्धा थोडंच पकडायचं आहे इथे शिलाईमध्ये, जास्त असं पकडायचं नाही. हे झालं मार्किंग. आता इथे आपल्याला शिलाई करून तयार करायचं आहे. बघू शकता हे समोर समोर ठेवून घ्यायचं आहे. सर्वात आधी महत्त्वाची गोष्ट इथे मध्ये आहे, लक्षात घ्या. वाटलं तर एक लाईन मारून ठेवा. हे अशा पद्धतीने कट मारलेले आहेत बघू शकता, हे लक्षात ठेवा. इथे सुद्धा आहे कट, इथे सुद्धा आहे कट, ह्या बाजूला सुद्धा आहे कट. हे पहा इथे मारलेला, दोन्ही सुद्धा बाजूना सेमच मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. आता इथे आपण शिलाई बघणार आहोत. हे पहा अशा पद्धतीने पकडायचं आहे बरोबर, हे व्यवस्थित मध्यभागी दोन्ही सुद्धा बाजू तुमच्या सेम झाल्या पाहिजेत. हे पहा अशा पद्धतीने हे मार्किंग सुद्धा एकसारखं आलं पाहिजे. बघू शकता इथे हे पहा अशा पद्धतीने पकडायचं आहे. आता हे कमी कमी करत घ्यायचं आहे. इथे आपण वरचं मार्किंग केलं का वरून येणारा तो त्याच्यावरती मार्किंग केलेलं इथे बरोबर आपल्याला इथे शिलाई करत घ्यायचं आहे. हे पहा इथून सुरुवात करा, कमी कमी करत तिथपर्यंत घेतला, लक्षात आलं. हे पहा कमी कमी करत इथपर्यंत घेतला. आता परत त्याच्यावरती इकडून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने हे पहा त्याच्यावरती घेतलं मारून, हे पहा अशा पद्धतीने हा झाला आपला टक्स शिलाई करून तयार झाला. हे पहा अशा पद्धतीने खूप असा व्यवस्थित बसतो आणि बघू शकता इथे किती खोलगट लगेच भाग झाला. अशा पद्धतीने बघू शकता एकदम परफेक्ट बसतात. आता इकडची बाजू फक्त ठेवताना दोन्ही सुद्धा समोरासमोर ठेवा, म्हणजे तिथे तुमचं उलट होणार नाही. आता इकडचा अशा पद्धतीने पकडा, हा मध्य बरोबर मध्यावरती घ्या हा कट. हे पहा अशा पद्धतीने. आता इकडचा अर्धा इंचापेक्षा कमी तुम्हाला पकडायला सांगितलेला आहे. हे पहा अशा पद्धतीने. त्यासाठी मी तुम्हाला हे सावकाश दाखवत आहे. हे पहा अशा पद्धतीने कमी कमी करत घ्यायचं आहे इकडच्या बाजूला. हे पहा हे झालं. आता परत एकदा त्याच्यावरतीच अशा पद्धतीने फिरवून घ्यायचा आहे कपडा. आता इथे बघू शकता हे झालं व्यवस्थित. फक्त इथून सुरुवात करताना काय करायचं आहे, थोडंसं जास्त, नंतर परत कमी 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 करी करत अशा पद्धतीने इथपर्यंत घ्यायचा असतो, म्हणजे तो आपला व्यवस्थित होऊन जातो. तिथे एक गुढी सुद्धा पडणार नाही तुमची, ते लक्षात घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे. आता हे जरी क्रॉस आला असेल तरी हे अशा पद्धतीने हे कट करू शकतो. हे पहा बघू शकता, हे एवढं मी इथे कट केलं म्हणजे हे आपलं व्यवस्थित त्यामध्ये होऊन जाईल, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथला टक्स राहिलेला आहे आपला आणि इथला सुद्धा राहिलेला आहे, ते सुद्धा अशा पद्धतीने. हा एक इंचाचा सांगितलं तुम्हाला. हे पहा असं पकडा, इथं मार्किंग आहे असं पकडा. हे पहा बरोबर हे आलं पाहिजे व्यवस्थित. हे पहा हे दोन्ही सुद्धा. आता इथे हे पहा कमी कमी करत घ्यायचं आहे, ते लक्षात घ्या. आता परत त्याच्यावरती डबल शिलाई मारून घ्यायची आहे अशा पद्धतीने. हे झालं व्यवस्थित. आता इकडचं सुद्धा राहिलेलं आहे. हे पहा अशा पद्धतीने पकडा, हे सुद्धा बाजू, हे पहा अशा पद्धतीने हा सुद्धा मार्किंग आहे अर्धा इंचापेक्षा कमी. नंतर मग कमी कमी करत इथं मार्किंग आहे का तिथपर्यंत एकदम असं कमी कमी करून परत डबल शिलाई घ्यायची त्याच्यावरती. खूप सोपी पद्धत आहे, तुम्हाला हे नक्की जमणार आहे. हे पहा अशा पद्धतीने घ्यायचं आहे. परत त्याच्यावरती हे पहा अशा पद्धतीने हा झाला आपला व्यवस्थित. आता इथे बघू शकता, हे पहा अशा पद्धतीने आपला हा ब्लाऊज पुढचा भाग एकदम असा खोलगट सुद्धा होतो, बसायला एकदम असा परफेक्ट बसतो. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे. हे पहा एकदम असा खोलगट भाग सुद्धा त्यामध्ये होऊन जातो आणि परफेक्ट बसायला बसतो, ते लक्षात घ्यायचं आहे. पहा अशा पद्धतीने आपलं टक्स मार्किंग सुद्धा एकदम असं व्यवस्थित झालेलं आहे. त्यासाठी मी तुम्हाला काल समजून सांगितलं, जास्त जर तुम्ही अलीकडे घेतलं दीड इंच घेतलं तर अजून अलीकडे येणार तो, त्यासाठी मी हे अंतर तुम्हाला हे अंतर इथलं दोन दोन इंच ठेवायला सांगितलेलं आहे. जर तुम्ही कमी घेतलं असतं, दोन इंचपेक्षा जर कमी घेतलं असतं तर मग इथं आलं असतं तुमचं आणखीन जवळ, इथं आलं असतं आणखीन जवळ, इथं सुद्धा आणखीन जवळ आलं असतं, ते तुम्ही हे लक्षात घ्यायचं आहे. त्यासाठी हे मी तुम्हाला अंतर दोन दोन इंचाचं ठेवायला सांगितलेलं आहे. त्यासाठीच हे बघू शकता हे आपलं व्यवस्थित झालेलं आहे. कोलगट भाग सुद्धा बघू शकता इथे आपला परफेक्ट इथे आलेला आहे. तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने घ्यायचा आहे. तुम्हाला प्रत्येक साईज अनुसार हा टक्स किती घ्यायचा असतो ते सुद्धा मी तुम्हाला काल शिकवलेलं आहे. हे पहा बघू शकता इथे व्यवस्थित झालेलं आहे. बसायला एकदम असा परफेक्ट बसणार आहे. कटोरी ब्लाऊज ज्या पद्धतीने बसतात ना त्याच पद्धतीने हा ब्लाऊज सुद्धा आपल्याला बसायला परफेक्ट बसतो. आता इथे आपल्याला दुसरं सुद्धा शिलाई करून तयार करायचं आहे त्याच पद्धतीने.
हे पहा, हे सुद्धा आपल्याला शिलाई करून मार्किंग केलेलं आहे, त्याच्यावरतीच व्यवस्थित तयार करायचं आहे. आता इथे हे मार्किंग आहे, फक्त दोन्ही सुद्धा हे समोरासमोर ठेवून मगाशी दाखवलं त्या पद्धतीने ठेवा, म्हणजे तुमचं तिथे उलट होणार नाही, एवढं फक्त हे लक्षात घ्या. नाहीतर नाही ठेवलं तर मग तुमचं एकाच बाजूचं दोन्ही सुद्धा होऊन जाईल, ते लक्षात घ्यायचं आहे, कारण की आपण नवीन असतो, त्यांनी महत्त्वाचं आहे. बघू शकता इथे हे पहा, अशा पद्धतीने पकडून घ्या. त्यासाठी हे मी तुम्हाला सावकाश दाखवत आहे, जेणेकरून तुम्हाला सुद्धा समजायला पटकन लक्षात येईल. हे पहा, अशा पद्धतीने पकडा ह्याच्यावरती, हे मी तुम्हाला दोन्ही सुद्धा दाखवते. हे पहा, अशा पद्धतीने कमी कमी करत घ्यायचं आहे वरच्या बाजूला इथे, परत एकदा त्याच्यावरतीच आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने बघू शकता इथे हे झालं व्यवस्थित. आता इकडचा टक्स हे पहा, इथला घेतला तरी चालेल, फक्त व्यवस्थित घ्या. जिथे मार्किंग केलेलं आहे का तिथपर्यंत घ्यायचा आहे. परत एकदा कपडा असा फिरवून घ्यायचा, परत त्याच्यावर हे पहा, अशा पद्धतीने तुम्हाला हे नक्की जमणार आहे, नवीन असेल त्यांना सुद्धा जमणार आहे. सावकाश करा, सविस्तर करा. हे पहा, अशा पद्धतीने बघू शकता, हे पकडायचं आहे परत एकदा व्यवस्थित. आता इकडून हे पहा, इथं मार्किंग आहे का तिथपर्यंत घ्यायचं आहे. हे पहा, इथं मार्किंग आहे तिथपर्यंत. परत कपडा अशा पद्धतीने फिरवून घ्यायचा. आता इथे सुद्धा थोडंसं क्रॉस आलेलं आहे, कारण की आपण थोडंसं क्रॉसमध्ये घेतोच. आता ते सुद्धा सरळ लाईनीमध्ये ह्याच्या कट करून टाकलं तरी सुद्धा चालतं. हे सुद्धा मी तुम्हाला समजावून सांगते. हे पहा, जेवढं आहे ना थोडंसं येईल क्रॉसमध्ये तुमचं, तेवढंच फक्त तिथे तुम्ही कट करून घ्या, एवढं फक्त हे लक्षात घ्यायचं आहे. हे पहा, आता इथे हे बघू शकता एकदम असं व्यवस्थित झालं. आता एक टक्स राहिलेला आहे आपला. हे पहा, इथे हे सुद्धा अशा पद्धतीने पकडा, इकडच्या बाजूने पकडा. हे पहा, परत एकदा सांगते, हे पहा इकडच्या बाजूने घ्या म्हणजे तुम्हाला सोपं पडेल. हे पहा, असं कट आहे व्यवस्थित, असा बरोबर मध्यभागी पकडायचा आहे. आता इथे सुरुवात करा. अर्ध्या इंचापेक्षा कमी असतात हे टक्स, फक्त एवढंच लक्षात ठेवा. फक्त हा पुढच्या बाजूचा मारतो तो खालचा छातीनुसार तो फक्त मोठा असतो. आणि मध्यावरती पण एक टक्स सांगितलेला आहे तुम्हाला मी, तो फक्त एक इंचाचा असतो. तो म्हणजे कुठला, हा पुढच्या इथला हुकलूक पट्टी जोडतो ना आपण तो टक्स थोडासा अर्धा इंच आपल्याला तो घ्यावा लागतो, ते लक्षात घ्यायचं आहे. हे पहा, हे झालं व्यवस्थित आपलं, बघू शकता अंतर सुद्धा आपलं व्यवस्थित राहिलेलं आहे. जास्तच त्यासाठी मी सांगितलं तुम्हाला जास्त असं जवळ घेऊ नका, म्हणजे दिसायला सुद्धा हे लांब जर राहिलं अंतर थोडंसं समान राहतं आणि दिसायला सुद्धा आणखीन ते व्यवस्थित दिसतं. हे पहा, अशा पद्धतीने हे आपलं शिलाई करून तयार झालेलं आहे. हे पहा, बघू शकता इथे. आणि खोलगट भाग सुद्धा एकदम असा व्यवस्थित होतो, बघू शकता इथे. हे पहा, अशा पद्धतीने परफेक्ट बसायला बसतात हे ब्लाऊज एकदम. हे पहा, बघू शकता इथे खूप व्यवस्थित बसतात हे ब्लाऊज. तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने करायचं आहे. फक्त तुम्ही एवढंच लक्षात ठेवा, आपल्याला हा छातीचा टक्स मी कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेला आहे आणि चार्टसुद्धा टाकलेले आहेत, बघू शकता. पहिल्या व्हिडिओमध्ये मी चार्टसुद्धा टाकलेला आहे, छातीनुसार टक्स आपल्याला कशा पद्धतीने घ्यावा लागतो आणि कालसुद्धा हे मी तुम्हाला परफेक्ट समजवून सांगितलेलं आहे. तुम्ही त्याच पद्धतीने करायचं आहे. इथे आपले परफेक्ट टक्स कशा पद्धतीने शिलाई करायचे असतात ते संपूर्ण माहिती तुम्हाला दिलेली आहे. इथे बघू शकता दोन्ही सुद्धा आपल्याला कशा पद्धतीने शिलाई करायचं आहे संपूर्ण माहिती आणि सावकाश दाखवलेला आहे. अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा करायचं आहे. बघू शकता हे एकदम असं व्यवस्थित बसणार आहे. बघू शकता इथे तुम्हाला आणि खोलगट भाग सुद्धा इथे बघू शकता परफेक्ट बसतात. फक्त हे तुम्ही काय करायचं आहे, साईज अनुसार घ्यायचं आहे ते लक्षात घ्यायचं आहे. आता हा सुद्धा तुम्ही इथे बघू शकता, हे पहा एकदम परफेक्ट बसणार आहे. हे पहा आपलं अंतर सुद्धा असे एकदम असं व्यवस्थित सुद्धा इथे झालेलं आहे. हे पहा बघू शकता अशा पद्धतीने हा सुद्धा परफेक्ट बसणार आहे. तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने तयार करून ठेवायचं आहे आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला क्रॉसपट्टी आपल्याला कशा पद्धतीने जोडावी लागते ते सुद्धा शिकवणार आहे आणि हुक आणि लूक पट्टी कशा पद्धतीने जोडायची असते परफेक्ट ते सुद्धा मी तुम्हाला शिकवणार आहे आणि शिलाईमध्ये आपल्याला किती पकडायचं आहे ते सुद्धा मी संपूर्ण माहिती तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा मला नक्की सांगा आणि माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.